सामाजिक कार्यकर्ता रेखाताई मंजुळकर यांना नाशिक या ठिकाणी रमाई जयंती निमित्ताने आदर्श समाजसेविका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. समाजामध्ये तळमळ असलेले व्यक्तिमत्व, कुठल्याही घटकावर अन्याय अत्याचार होत असेल तर त्या घटकाला न्याय देण्यासाठी रेखाताई मंजूरकर या नेहमी तत्पर असतात. आतापर्यंत अनेक समाजामध्ये घटकावर अन्याय होतो, अशा घटकांना न्याय देण्याचे काम रेखाताई मंजुळकर यांनी दिलेलं आहे. या कामाची दखल घेऊनच त्यांना आदर्श समाजसेविका हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराच्या वेळेस अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शून्यातून विश्व निर्माण केलेली व्यक्ती म्हणजेच रेखाताई मंजुळकर. समाजसेवेमध्ये देखील त्यांचा हात कोणी धरू शकत नाही. हा समाजसेवेचा ध्यास डोळ्यासमोर ठेवून एक छोट्यातली व्यक्ती आज चित्रपटासारखा पिक्चर काढत आहे, म्हणजेच ही गौरवशाली गोष्ट आहे. सर्वसामान्य मुलांना देखील चित्रपटामध्ये संधी मिळावी अशी अपेक्षा रेखाताई मंजुळकर यांची आहे. या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन त्यांना रमाई जयंती निमित्ताने राज्यस्तरीय आदर्श समाजसेविका पुरस्कार मिळाल्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेकडून ताईचे कौतुक करण्यात येत आहे. आई संघटना महाराष्ट्राच्या राज्याचे अध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना उपाध्यक्ष वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्य सचिव विनोद भाऊ भोसले यांच्या वतीने ताईंना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन, शुभेच्छुक काही संघटना महाराष्ट्र राज्य.